बघतो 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 बघतो. काँग्रेस पक्षाचा सीताराम म्हेत्रे तुम आगे बढ़ो! सीताराम म्हेत्रे तुम आगे बढ़ो!
250 विधानसभा क्षेत्र अक्कलकोटमध्ये जे आहे खूपच सुंदररित्या माजी गृहराज्यमंत्री सिद्धारामजी म्हेत्रे साहेबांच्या प्रचारसभा व त्यासोबतच जे आहे रॅल्या चालू आहेत, कॉर्नर सभा चालू आहेत. परंतु त्यांच्यासोबतच जे आहे त्यांचे जेवढे पण समर्थन करणारी लोकं आहेत, ज्यामध्ये त्यांच्या परिवारातील लोकं आहेत, ते सुद्धा प्रचार करत आहेत व त्यासोबतच वेगवेगळ्या गावातील गावकरीसुद्धा म्हेत्रे साहेबांच्या वेगवेगळ्या जे प्रचारसभा, होम टू होम प्रचार जे आहेत करत आहेत. वेगवेगळ्या लोकांना जे भेटत आहेत, स्वतः जाऊन जे आहे डोर टू डोर जे आहे प्रत्येका माणसाला जे आहे काँग्रेसच्या मॅनिफेस्टोबद्दल सांगत आहेत, महाविकास आघाडीच्या मॅनिफेस्टोबद्दल सांगत आहेत, त्यांनी आणलेल्या योजनांबद्दल सांगत आहेत, पुढील 5 वर्षात महाविकास आघाडी काय काम करणार आहे याच्याबद्दल सांगत आहेत. लोकांना जे आहे महाविकास आघाडीचे विचार पटवून देण्याचं एक काम करत आहेत आणि असाच एक बेहतरीन होम टू होम जे आहे प्रचार आपल्या वळसंग गावातील म्हेत्रे साहेबांच्या सर्व कार्यकर्त्यांनी, काँग्रेस पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी केलेला आहे आणि खूपच सुंदर प्रतिसाद जे आहे या सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी भेटलेला आहे असं आपल्याला दिसत आहे.